नमस्कार मित्रांनो, आज आणले आमच्या अंजुताईंकडनं कर्ली. कर्ली बघा त्यांनी किती छान कापलेली आहे, अगदी परफेक्ट. कर्ली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कर्लीमध्ये आहे ना छोटीशी गाबोळीसुद्धा आहे बघा. साहित्य म्हणाल तर साहित्य घेतलं आहे, ओलं खोबरं घेतलं आहे, छोटासा एक कांदा घेतला आहे, थोडी कैरी घेतली आहे बघा आंबटपणा येण्यासाठी, एक टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, लसूण, पुदिना घेतला आहे आणि मिरच्या घेतल्यात, कारण मी आज कर्ली हिरव्या मसाल्यामध्ये बनवते आहे. अगोदर आहे ना हा मसाला पूर्ण वाटून घेते बघा. बघा मी हिरवा मसाला करायचा आहे म्हणून मिरच्या जास्त घेतलेल्या आहेत, पण तुम्ही म्हणाल जास्त आहेत तर ह्या तिखटवाल्या मिरच्या नाहीत बघा. आता हे छान बारीक करून घेते. मसाला बघा आपला बारीक करून झालेला आहे, अगदी छान हिरवा कलर आलेला आहे बघा. कर्लीला बघा पहिले थोडी हळद लावून घेते. आज माझ्या लेकीला ग्रीन मसाला खायचा आहे. बघा आपला कर्लीला हळद छान लावून झालेली आहे. गॅसवर आहे ना मी पॅन तापत ठेवला होता तोपर्यंत. बघा तेल टाकतेय. बघा जो मसाला करून घेतला होता ना तो मसाला तेलात टाकते. मग आपला मसाला आहे ना आपल्याला खमंग परतवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकते. मी जास्त मसाल्याचा वापर केलेला नाहीये बघा. मग आपला मसाला खमंग परतवून झालेला आहे. परतवून झालेला आहे म्हणजे बघा बाजूनी तेल किती छान सुटत चाललेलं आहे. आता मिक्सरचंच भांडं धुवून घेऊन ये ना थोडंसं पाणी टाकते आणि जी कर्ली आपण हळद लावून ठेवली आहे ती कर्ली या मसाल्यामध्ये शिजून घ्यायची आपल्याला. पण अगोदर आहे ना हे थोडंसं पाणी टाकलेलं आहे ते आपल्याला मंद आचेवर शिजून घ्यायचं आहे.
मग एवढा मसाला आहे ना मी बाजूला काढून ठेवला होता, कारण मला याचा रस्सा बनवायचा आहे. बघा पाणी किती छान वरती धरलेलं आहे आणि आपला मसाला सुद्धा बघा गॅस आता मी थोडा फुल करतेय. बघा आपला मसाला आहे ना जबरदस्त तयार झालेला आहे. आता जी मी कर्ली घेतली आहे ना ती कर्ली मी या मसाल्यामध्ये ठेवून देते बघा. थोडंसं म्हणजे ना हलक्या हाताने आपल्याला फक्त मसाला खालीवर करून घ्यायचा आहे. आता मी याच्यात काही पाणी वगैरे टाकणार नाहीये बघा. आणि ही कर्ली कच्ची आहे, म्हणजे आपण कर्लीला फ्राय वगैरे करून घेतलेली नाहीये, त्याच्यामुळे मंद आचेवर 8 ते 9 मिनिटासाठी शिजत ठेवणार आहे. इकडे बघा, इकडे मी ग्रीन मसाला बनवलाय तर इकडे मी रेड कर्लीचा रस्सा बनवलाय. आणि जी गाबोळी होती ना ती गाबोळी मी ह्या रश्श्यामध्ये टाकणार आहे. मित्रांनो 8 ते 9 मिनिटं झालेली आहेत बघा. आपल्या कर्लीला मी काय पाणी वगैरे काही टाकलेलं नव्हतं. हलक्या हाताने फक्त पलटी करते आणि गॅस बंद करून 1-2 मिनिटं ठेवून देते. आपला रस्सा सुद्धा छान तयार झालेला आहे. मित्रांनो 2 मिनिटासाठी बघा कर्ली ठेवून दिली होती मी. मित्रांनो हा बनवलेला कर्लीचा हिरवा मसाला म्हणजेच ग्रीन मसाला ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच Like share subscribe करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.